आणि फायनली त्या डिसिजनपर्यंत येऊन पोचलो आहे की एक नवीन कोरी करकरीत बिग सुपर बाईक असावी आपल्याकडे. हा पण आपली आवडती कॅटेगरी तर तुम्हाला माहिती आहे, तर तीच नवीन बाईक आज बुक करायला चाललो आहे. आणि आजचा दिवस आहे गुढीपाडवा. तर प्रथमतः तुम्हा सर्वांना नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. खूप सर्च केला, खूप रिसर्च केला, खूप सारे व्हिडिओज बघितले, खूप सारे माहिती वाचली, आर्टिकल्स वाचले, खूप सर्च केला. खूप ही बाईक घेताना जेवढा सर्च केला होता तेवढाच सर्च आत्ता जी Bike Book करायला चाललो आहे ती Bike Book कर करण्याच्या आधी मी तेवढेच कष्ट घेतले. हा पण आत्ता जी Bike Book करायला चाललो आहे ती बाईक माझी नसून माझ्या वाईफची आहे. हा पण ती आपल्याच घरात येणार आहे, त्यामुळे थोडाफार हक्क माझा पण असेलच त्याच्यावरती. असो, ती बाईक कुठली आहे, काय आहे, कदाचित टायटल आणि थंबनेलवरनं तुम्हाला कळलं असेल, पण अजून तरी मी विचार करत नाही की ती रिव्हील करावा. पण पाहूयात की तुम्ही ओळखू शकता की नाही. तर नक्की कमेंट करून सांगा की ती बाईक कुठली असणार आहे. तसं भरपूर जणांना कळलंच असेल की ती बाईक कुठली असणार आहे. भरपूर सारा टेस्ट राईड मी याआधीसुद्धा घेतल्या त्या बाईकच्या, आणि असं काही कन्फ्युजन नव्हतं मला. ती बाईक येण्याआधी मला त्या बाईकचे लुक्स फार काही आवडले नव्हते, पण जेव्हा ती बाईक लॉन्च झाली, लॉन्च झाल्यानंतर त्यामध्ये त्या बाईकचा एक कलर किंवा त्या बाईकचे स्पेसिफिकेशन्स जे काही त्या बाईकमध्ये त्यांनी प्रोव्हाइड केलेले आहेत, सगळ्या गोष्टी जे काही त्यांनी फीचर्स दिलेत त्या किमतीमध्ये ते फीचर्स मला आवडणाऱ्या कॅटे मला आवडणाऱ्या कॅटेगरीमध्ये फक्त ती एकच बाईक प्रोव्हाइड करू शकतो. तशा अनेक बाईक आहेत, पण त्यांचा मेंटेनन्स मला एवढ्यात तर काही झेपणार नाही आहे, आणि मला दुसऱ्या कंपन्यांवरती तेवढा विश्वासही नाही आहे. म्हणजे आहेत भरपूर साऱ्या कंपन्या भारी आहेत, त्या सगळ्या नंतरच्या गोष्टी आहेत. बाईक आल्यानंतर ह्या सगळ्या गोष्टींबद्दल आपण बोलणारच आहोत. असो, मी शोरूमला पोहोचतो त्याआधी तुम्हाला सर्वांना विचारतो कसं काय यूट्यूब, मी तुमचा राहुल, तुमचं पुन्हा एकदा माझ्या यूट्यूब चॅनलवरती स्वागत करतो. तर यस, मी शोरूमला पोहोचतो, तोपर्यंत तुम्ही थोडा घरचा गुढीपाडव्याचा कार्यक्रम बघून या.
यस, शोरूमला तर पोचलोय, बघूयात. आजूबाजूला बाईक तर दिसतीये, बघूयात आता. हा, तशी शॉटगन आणि हिमालयन फोर फिफ्टी अशा दोन बाईक आहेत. तर मी दोन तीन शोरूमला चेक करणार आहे, कारण की जिथे स्वस्त असेल, जिथे मला डिस्काउंट भेटेल तिथेच मी बुक करणार आहे. चला मी शोरूमला जातो आणि मग तुमच्याशी बोलतो. या रॉयल एनफिल्डचा काय विषय काय माहिती, ही बाईक जेव्हा मी घेतली होती ना तेव्हा मी एवढा डिस्काउंट घेतला होता या बाईकवरती. पण रॉयल एनफिल्डची मी आत्तापर्यंत ना एक दोन तीन तीन चार शोरूम तरी फिरलो, पण कुठेच मला डिस्काउंटबद्दल काही असं वाटत नाही की देतील म्हणून. आता इथे पण मी मोहननगर चिंचवड इथल्या रॉयल एनफिल्डच्या शोरूमला आताच गेलो होतो. तर आज मला काही झालं तरी Bike Book करायची आहे आणि साडेसहा वाजलेत ऑलरेडी. तर मी बघतोय की कुठे मला प्राईस कमी भेटेल. पण रॉयल एनफिल्डचा विषय असा आहे की बाईकला वेटिंग तर आहे आणि बाईक जेव्हा येईल तेव्हा त्या बाईकची किंमत जी असेल ना ती किंमत आपल्याला तेव्हा द्यावी लागणार. आत्ताच्या प्राईजमध्ये आपल्याला ती बाईक नाही भेटणार. हां, थोडी अवघड आहे गोष्ट, बट ठीक आहे. बाईक तर आज काही करून बुक करायची आहे. मला तर वाटते सगळीकडे सेम आहे, पण आता मग मी अशा गोष्टी लक्षात घेतोय की आपल्याला सर्व्हिस सेंटर कुठलं जवळ पडेल, किंवा याआधीसुद्धा मी यांच्या शोरूमला येऊन गेलो पण तेव्हा यांनी चांगला रिस्पॉन्स नव्हता दिला मला. त्यामुळे जरा इथं माझं काम होईल किंवा बाईक आफ्टर सेल मला काही प्रॉब्लेम होईल तर माझे प्रॉब्लेम सॉल्व्ह करण्यासाठी मला कोणी इथे मदत करेल असं तर मला काही जाणवत नाही आहे. कारण मागे एकदा मी येऊन गेलो होतो तेव्हा मी यांचे रिव्ह्यूसुद्धा, मी यांचा फीडबॅकसुद्धा वाईट दिला होता, कारण की मला तसं इथं म्हणजे त्यांनी हेच काय म्हणतात त्याला आपलं जास्त काही त्यांनी एंटरटेनच केलं नाही, म्हणजे त्यांना काय सेल करायचं आहे की नाही हेच कळत नव्हतं. असो, माझे रिव्ह्यू तर बॅड होते, पण पुन्हा एकदा मी येऊन ट्राय केला की बाबा आपल्याला प्राईस कमी भेटते का, तर प्राईस तर जेमतेम सेमच आहे सगळीकडे. त्यामुळे मला असं वाटतं की आधी जिथे मी दोन तीन ठिकाणी पाहिलं होतं त्यापैकीच कुठेतरी एकदा एका ठिकाणी बुक करावी. सर्व्हिस सेंटर जवळ हवं आहे, ते सर्व्हिस सेंटर माझ्या घरापासून ह्यांचं जे सर्व्हिस सेंटर आहे ते जवळ आहे, त्यामुळे असं वाटतं की यार इथेच बुक करावी. वेटिंग पिरियड पण यांनी कमी सांगितलं आहे ॲज कम्पेअर टू अदर्स. बघूयात. तसं ही बाईक सर्व्हिस करायला मी दापोडीला जात असतो. सो आता मी चाललो आहे कासरवाडीच्या रॉयल एनफिल्ड शोरूमला.
चला तर यस, फायनली कासरवाडीच्या शोरूमला आलोय. तर आता बघूयात इथं तरी डिस्काउंट देत आहेत की नाही, आणि जर रेट सेम असेल तर इथंच गाडी बुक करून टाकूया. रॉयल एनफिल्डच्या शोरूमला आलोय, सगळ्या गाड्या तरी बघून घेऊया रॉयल एनफिल्डच्या. आता यांच्याकडे कोणत्या कोणत्या अवेलेबल आहेत बघूयात. श्रीकांत पण आलाय, त्यानंतर अश्विनी आली आणि मालक. चला घ्या, कोणती घेताय तर. पैसे आणलेत का? मग गाडी कशी बुक करणार?
काहीच नाही. त्यांना म्हणा बघू देतात का.
तीन शोरूमला जाऊन आलोय, सगळ्या सगळीकडे सेमच रेट आहे. फक्त आता काय आहे की सर्व्हिस सेंटर मला कोणाचं जवळ आहे ना त्यावरती डिपेंड आहे की बाईक घ्यायची कुठं. तुला कुठे घ्यायची? काय आता आता यांचं काय आहे, सर्व्हिस सेंटरला तर मला जावं लागणार. या मॅडम फक्त बाईक चालवणार, अजून तर पाय तर काय पुरत नाही सध्या, तर मला चालवावं लागणार आहे.
असं काही नाहीये.
आणि अजून बाईक शिकवायची म्हटल्यावर
हा का? धरू पण देणार नाहीये मी तुला बाईक.
बघूया शोरूममधनं बाईक घरी कोण घेऊन जाते.
मी तोपर्यंत शिकेन.
ठीक, बरं चला आता असं ठरवलंय की जाऊया.
हो.
तर त्या मॅडम गेल्या, चल ठीक आहे. तर आता असं ठरवलं की चिंचवडला जाऊया, चिंचवडच्या शोरूमला, कारण की ते शोरूम माझ्या घरापासून जवळ पण आहे आणि सर्व्हिस सेंटर पण जवळ आहे. ठीक आहे, मागच्या वेळेस आपल्याला एक्सपिरियन्स त्यांच्यासोबत खराब आला होता, बट काय करणार, होत असेल कदाचित तेव्हा मूड नसेल त्यांचा, पण आज मला त्यांनी चांगल्या प्रकारे समजावलं वगैरे, बोलले वगैरे. तर ठीक आहे, जाऊया आता शोरूमला आणि Bike Book करूया फायनली. बापरे, साडेसात वाजून गेलेत. बुक गाडी आज बुक करायचीच ठरवलंय. <laughs> चांगला दिवस आहे आज, गुढीपाडवा. हा म्हणजे काय होतंय ना की एवढी मोठी किंमत फर्स्ट टाइम मोजतोय एखाद्या बाईकसाठी, त्यामुळे थोडाफार विचार करावा लागतो की एक दोन पैसे वाचले तर त्यामध्ये छोटी मोठी ॲक्सेसरीज येऊ शकते आपली बाईकची. बस तोच प्रयत्न चालला आहे. पैसे माझे काय बायकोचे काय. आता एवढा छोटा छोटा जर विचार केला तर तसा खूप साऱ्या गोष्टी येतील आडव्या, त्यामुळे मग हे छोटे छोटे विचार बाजूला ठेवलेत आणि एकच विचार केला की आपल्या घराच्या जवळ सर्व्हिस सेंटर आणि शोरूम, जेणेकरून बाईक जर देण्यासाठी त्यांनी लेट केलं तर आपल्याला सारखं सारखं त्यांच्याशी कॉन्टॅक्ट करण्यासाठी यावं लागेल. तर शोरूम जवळ असावं आणि त्यानंतर आफ्टर सेल सर्व्हिस ही आपल्याला चांगली भेटावी, तर इझिली ॲक्सेसिबल असावं, त्यामुळे घराच्या जवळच सर्व्हिस सेंटर पण असावं. म्हणून मग मी ठरवलं की चिंचवड मोहननगरच्या शोरूमलाच बाईक घेऊया, बुक करूया. आणि आता पोचतोय तिथे, भरपूर लेट झाले, साडेसात वाजले. आता बाईक तर बुक होऊनच जाईल कारण की ऑलमोस्ट सगळं झालेलं आहे, प्राइसिंग वगैरे.
तर बाईक आल्यानंतर बाईकची प्राईज वगैरे ह्या सगळ्या गोष्टींबद्दल आपण बोलूया. चला आता मी शोरूमजवळ तर पोहोचलो आहे. ऑलरेडी मी त्यांना फोन केला होता, कारण की आता लेट झालं आहे, शोरूम क्लोजिंगचा टाईम पण झाला आहे, त्यामुळे मी फोन केला होता की मी येतोय, तर शोरूम बंद करू नका, Bike Book करायची आहे. चला पोचलो आहे मी, करूयात Bike Book, जाऊयात शोरूमच्या आतमध्ये. दे पैसे.
घेऊया ना.
कोणती घ्यायची? ही शॉटगन मस्त आहे ना? हे यार, ही सुपर मीटर आहे, सिक्स फिफ्टी. तुझी थ्री फिफ्टी आहे ना? थ्री फिफ्टी आहे ना? साईज वगैरे सेम आहे, इंजिन मोठे वाटतं, सेमच दिसते तुझ्या बाईक सारखी ना. हो हो हो. कुठे आहे? मयूर आला का? तर फायनली बुकिंग झाली, कॉंग्रॅच्युलेशन.
Thank you.
पण गाडी आपणच चालवणार आहे,
हात पण नाही लावू देणार.
बघूया कोण नेते गाडी शोरूम मधून घरापर्यंत. तर शेवटची बुकिंग आपलीच. हा चला आता खूप वेळ झाला फिरतोय, आणि तिकडे श्रीकांत पण आहे, त्यानंतर आदित्य पण आलाय. आता यांना सुद्धा काहीतरी थोडंफार रिफ्रेशमेंट दिली पाहिजे, आणि मला पण तहान लागली आहे, तर मस्तपैकी ज्यूस पिऊया, ज्यूस वगैरे पिऊया, ज्यूस पिऊया, ज्यूस. हो <laughs> ठीक आहे, चला निघूयात. अरे यार हीच बाईक मागं जात नाही. डी वाय पाटील कॉलेज जवळ आलोय यार. इथं मोमोज खूप भारी भेटतात बरं का. मला मोमोज खायचे असले की मी इथंच येतो. ॲम्बियन्स पण छान आहे त्यांचं आणि मोमोज पण मस्त आहेत यार. इथं बघावं तेव्हा गर्दीच असते.